नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्रीस्वामीसमर्थ. सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुमच्या सगळ्यांना आनंदाचं, भरभराटीचं, सुखसमृद्धीचं आणि चैतन्याचं जावो. तुमच्या सगळ्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या वर्षी आपण असं ठरवूनच घ्या की रोज रोज आपल्याला हा उपाय करायचाच आहे. आता बघा, सकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो आणि संध्याकाळी जेव्हा आपण तुळशीजवळ दिवा लावतो, संध्याकाळची सेवा करतो प्रदोष काळामध्ये, तेव्हा अशा दोन वेळेस नाही जमलं तर दिवसातून एकदा सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय काय करेल, तुमच्या घरातली सगळी सगळी negativity दूर करेल आणि घरामध्ये एकदम चैतन्यपूर्ण वातावरण घेऊन येईल. इतका इतका छान हा उपाय आहे. तुम्ही यावेळेस यापूर्वी बरेच वेळा ऐकलंसुद्धा असेल आणि बरेच जण करतसुद्धा असेल, पण नित्य नियमाने जर रोज तुम्ही रोज महिनाभर जरी हा उपाय केला तर जे बदल घडतात ना, ते बदल तुम्हा तुम्ही कधी विसरू पण शकणार नाही आणि हे चमत्कारिक बदल हे घडून येतात. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळ आणि संध्याकाळ किंवा एकाच टाईमला आपल्याला आपल्या घरात असतो भीमसेनी कापूर. आता बघा, हा भीमसेनी कापूर आहे. भीमसेनीच कापूर तुम्ही घ्या, कारण भीमसेनी कापूर हा शुद्ध कापूर असतो, यामध्ये कशाचीही भेसळ नसते, शुद्ध असतो. थोडेसे पैसे गेले तरी चालतील, पण आपल्याला शुद्ध कापूरच घ्यायचा आहे. उगाच घ्यायचं म्हणून घ्यायचं, कुठलीही पाच दहा रुपयाची डब्बी आणू नका, ती खूप खूप चांगले परिणाम तर त्याचे होतच नाही, पण उलट वाईट परिणाम त्याचे होतात. म्हणून जो केमिकल मिश्रित जे कापूर असतात ते घेऊ नका. हा भीमसेनी कापूर आपल्याला घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला लवंगा घ्यायच्या आहे. आता ही जी लवंग आहे, या प्रत्येक लवंगीला फूल आहे, प्रत्येक लवंगीला फूल आहे. बघा, तुम्हाला दाखवते मी, प्रत्येक लवंगीला फूल आहे, फूल आहे. अशी पूर्ण फूल असलेली लवंग आपल्याला घ्यायची आहे. इथे मी लवंग घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथे तेजपत्तासुद्धा मी घेतलेला आहे आणि त्याचप्रमाणे इथे ही गाईच्या शेणाची गौरी आहे. तर ही पण तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जाईल. तर ह्या गौऱ्या आणूनच ठेवा, आपल्या घरामध्ये असल्याच पाहिजे. तुमच्याकडे असं एक धुपाटणं असेल बघा, यामध्ये आपण धूप करत असतो. तर हे मात्र वापरून वापरून माझं काळं झालेलं आहे. तर असं किंवा एक मोठी पंती तुमच्याकडे असेल तर ती पंती घ्यायची. त्या पंतीमध्ये आपल्याला असे तीन चार कापूर टाकायचे आहे, तरी चालते, कापूर टाकायचे आहे. त्यानंतर दोन लवंगा टाकायच्या आहेत, दोन ते तीन लवंगा तुम्हाला टाकायच्या यामध्ये. आणि त्याचप्रमाणे गौरी असते ना, या गौरीचे चार तुकडे करायचे, त्यापैकी एकच तुकडा घ्यायचा. एक गौरी तुम्हाला चार दिवस गेली तरीही चालेल, पण थोडासा तुकडा घ्यायचा, कारण आपल्याला पूर्ण घरामध्ये हा धूप फिरवायचा आहे. तर एक तुकडा घ्यायचा आणि हे बे लीव्ज असतात, बे लीव्ज आपल्या मसाल्यामध्ये मिळून जातात, किचनमध्ये मसाल्यामध्ये मिळून जातात. तर हे आपल्याला एक एक बेलीव टाकायचा आहे, तेजपत्ता म्हणतो आपण याला, तेजपत्ता टाकायचा आहे आणि ह्या ह्याचा धूर करायचा आहे आपल्या घरामध्ये. सांगते, याचा धूर केला तर काय होते, कधी कधी आपण खूप खूप नैराश्यमध्ये जातो, कधी कधी डिप्रेशन येते आणि यातून बाहेर कसं निघायचं कळतच नाही आपल्याला. म्हणजे जवळजवळ स्वतःला संपवायची इच्छा होते, इतकं निगेटिव्ह आपण होऊन जातो. तर अशा प्रकारच्या एकदम तीव्र निगेटिव्हिटीपासून बाहेर येण्यासाठी आपल्याला हा उपाय खूप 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 महत्त्वाचा ठरतो. जर तुम्ही रोज असा कापूर आणि लवंगांचा उपाय जर घरामध्ये करत असाल, जाळत असाल तर इत ही negativity कुठल्या कुठे पळून जाते. घरामध्ये तुमची मानसिकता बदलायला सुरुवात होते, तुमचं डिप्रेशन कुठल्या कुठे पळून जाईल. पण हा उपाय तुम्हाला लगातार करा, महिनाभर करा, तुम्हाला खरंच खरंच फरक समजून येईल. त्यानंतर जर घरामध्ये पैशाची कमतरता असेल, कर्जबाजारीपणा असेल तर तुम्ही हा उपाय जे लवंग आणि कापूर आपण जाळणार आहोत ते चांदीच्या एखाद्या वाटीमध्ये, प्लेटमध्ये किंवा नसेल तर अशा प्रकारच्या मातीच्या भांड्यामध्येच तुम्ही त्या रोज जाळा. म्हणजे हाच उपाय रोज करायचा आहे. याने लक्ष्मी प्राप्तीचे उपायसुद्धा सापडतात. इतका प्रभावी हा उपाय आहे. म्हणजे घरातील आणि आणि तुम्हाला माहिती आहे सायंटिफिकदृष्ट्या देखील कापूर आणि लवंगाला खूप महत्त्व आहे. या गोष्टी औषधांमध्ये सुद्धा, औषध निर्मितीमध्ये सुद्धा वापरल्या जातात. म्हणून या सायंटिफिकलीसुद्धा आपल्या घरातले जे काही सूक्ष्म जीवजंतू असतात त्यांनासुद्धा किल करण्याचा प्रयत्न करत म्हणजे किल करतात, इतकी शक्ती यामध्ये आहे. म्हणजे आग संपत संपत येईल तेव्हा ते त्यामध्ये तुम्ही गुगुळसुद्धा टाकू शकता. तर कापूर आणि लवंगाचा सुवासच बघा किती किती सुंदर असतो. जर बिझनेसमध्ये, तुमच्या व्यापारामध्ये, नोकरीविषयक अशा गोष्टींमध्ये सुद्धा प्रगती होत नसेल तर अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही चारही कोपऱ्यामध्ये कापूर ठेवून द्या, कापूर ठेवून द्या किंवा तिथेसुद्धा सकाळ संध्याकाळ तुम्ही कापूर जाळायला सुरुवात करा. रोज करा आणि महिनाभर करा आणि काय बदल होतो ते तुम्ही स्वतःचा स्वतःच अनुभवा. कारण की पूर्ण negativity शोषून घेण्याचं काम आणि घराबाहेर काढण्याचं काम ह्या गोष्टी करत असतात. म्हणून म्हणून प्रत्येक पूजेला आपण कापूर आरती करतो. कापूर का लावतो हे याचसाठी की घरामधले सगळे जे सूक्ष्म जीवजंतू आहे त्यांचा नायनाट होण्यासाठी आणि घरामध्ये एक चैतन्यपूर्ण म्हणजे पूर्ण negativity जाऊन एक छान पॉझिटिव्हिटी घरामध्ये येण्यासाठी याचा उपाय करणं हे पूर्वापार चालत आलेलं आहे. तर यामागे ही संकल्पना आहे की आपल्या घरामध्ये एकदम चैतन्यपूर्ण वातावरण कसं येईल. तो मुलांची एकाग्रता साधत नसेल तर त्यासाठी कापुराचा सुवाससुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्याचा जरी सुवास जरी घेतला ना तर मुलांची एकाग्रता वाढायला लागते. म्हणून इतके वैविध्यपूर्ण याचा यूज आहे. तर किचनमध्ये सुद्धा क एखाद्या वेळेस आपली चिडचिड होते, त्यामुळे अन्नदोष तयार होतात, कारण आपण चिडचिडमध्येच तो स्वयंपाक करतो, सगळी negativity त्या स्वयंपाकात येते. म्हणून आप आणि आपल्या घरामध्ये काही वास्तुदोषसुद्धा असतात. आपलं घर कोणाचंच परफेक्ट नसतं. फ्लॅट सिस्टीममध्ये जे राहतात त्यांचं घर तर बिलकुलच परफेक्ट नसतं वास्तुशास्त्रानुसार. म्हणून आपले वास्तुदोषसुद्धा घालवण्याचं काम हे कापूर आणि लवंग करत असतं. आपले ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, आपल्या पैशाची आवक कमी असेल, लक्ष्मीची कमी असेल, व्यापारविषयक असेल, मुलांच्या शिक्षणाबद्दल असेल, सगळ्या सगळ्या कामांसाठी एक छान डिप्रेशनमध्ये गेलेला व्यक्ती असेल त्याला वरती आणायचं असेल, त्याला नवचैतन्य त्याच्यामध्ये निर्माण करायचं असेल, या सगळ्या गोष्टींसाठी हा खूप रामबाण उपाय आहे. रोज आजपासून, आज एक तारीख आहे म्हणून प्रत्येकाने आजपासून, आज संध्याकाळपासूनच मी तरी सांगते की हा उपाय सुरू करा. ज्यांच्या घरामध्ये रोज करत नसतील त्यांनी रोज करा. सगळे सगळे तुमचे जे दोष आहे ते निघून जातील आणि घरामधली पूर्ण पूर्ण negativity नि निघून जाईल. एवढीच महत्त्वाची माहिती तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्रीस्वामीसमर्थ.